मी अनाहूत आले. प्रोफेसर साहेबांनी आपल्या भेटीचं आमंत्रण दिलं होतं, पण काही अपरिहार्य कारणामुळं वेळेचं बंधन पाळता आलं नाही. त्याबद्दल प्रथम मी आपली क्षमा मागते. उत्तम चालत बोलत स्थानापन्न झालेली मंजुळा ही कुमारी मंजू देवी कधी तिची गाडी रुळावरून सरकून मंजुळा दगडू साळुंकेकडे जाते हे तिथे तिला उमगत नाही. सौभाग्यवती पटवर्धन म्हणतात, हवेतला उकाडा वाढला नाही म्हणजे झालं, सगळीकडे फ्लूची साथ आहे. आमची गुजामावशी फ्लू चोन मेली. खरं म्हणजे मला वाटतं जीव जायच्या आधीच तिला घोंगड्यावर काढली होती. जीव जायच्या आधी असल्या फुसक्या तापाला कशाला मरेल ती? दांडग्या म्हशीसारखी तो होती आमची गुजामावशी. वर्षापूर्वी पटकीत वाचली, माझ्या डोळ्यानं पाहिली तेव्हा सुद्धा वाटलं तर की म्हातारी खपली. पण माझ्या बाबांनी तिच्या घशात चमच्यानं दारू होत्याचा सपाटा लावला. गोटावर गोट, गोटावर गोट, शेवटी चमच्याला भागेना तिचं पेल्याचाच कडाडून चावा घेतला तिनं. आता सांगा, असल्या ताकदीची बायका फुसक्या तापानं खपेल? खर तर सगळ्यांचाच डोळा तिच्या हातातल्या सोन्याच्या पाटलीवर. कोणीतरी भामट्याने तिला खपवली आणि पाटली लाटली. असली लफंगी माणसं सोन्याची पाटलीच काय, काचेच्या बांगडीसाठी सुद्धा फुटवली असती तिला. नाही पण मंजूदेवी, अशा अवस्थेत आपले तीर्थरूप तरी मावशीबाईंच्या घशात दारू ओतत होते म्हणजे कमालच आहे. त्यातच त्या मेल्या असत्या तर. कोण गुजा मावशी आईचं दूध पिण्याआधी दारू प्यायला शिकली होती ती. त्यातून आमच्या बाबांनी त्यातली निम्मी बाटली आपल्या घशाखाली उतरवली. म्हणजे आपले तीर्थरूप ही दारू प्यायचे, दारू प्यायचे, दारूच प्यायचे. आई आई, आपले किती हाल झाले असतील हो मंजू देवी. अहो माझे कसले हाल, त्याने कधी काही त्रास बीस होत नसे. उलट जरा घेतली की सरळ सूत असायची. रोजगारावर नसले ना की माझ्या आईच त्यांना रुपया आठाने द्यायचे आणि म्हणायची, जा चांगले डोसा आणि चहा येऊन परत या. त्याला की बाबा असे लाडा द्यायचे, असे लाडा द्यायचे. अहो अशा खूप बायका नवऱ्यानं आपणून पाचतात. म्हणजे बघा, माणसाच्या मनात उगीच कुठच्या चुकीची रुखरुख असली म्हणजे त्याचं मन कसं जरा उदास उदास असतं. जरा गोड दोन गोट पोटात गेले की गाडी खुलायला लागतो. का हो, तुम्ही का जागच्या जागी खतखत करायला लागला? नाही नाही मंजूदेवी, आपण या नव्या संतप्त पिढीची भाषा काय कमालीची बरोबर बोलता हो, अगदी बरोबर. भाषा बरोबर आहे ना? मग हसायला काय झालं? बोलताना काही चुकलं का माझं? छे छे मंजूदेवी, आपलं काही चुकलं नाही. Thank you. माझं नेहमी म्हणणं असतं.
चला निघायला हवं. खूप आनंद झाला आपल्याला भेटून. प्रकृतीची नीट काळजी घ्या. हा, नमस्ते. Good bye doctor Joshi. Good bye. आपण चालतच जाणार का Manjudevi? I beg your pardon. नाही नाही, म्हणजे तसं असतं तर जरा भटकत गेलो असतो. भटकत? टॅक्सी शिवाय फिरत नाही.